नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ब्लॉगची सुरुवात शेतातून कसं काय तुम्हाला कळलं असेल तर आज आहे घरी आमच्या सत्यनारायणची पूजा. जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की 10 तारखेला सत्यनारायणची पूजा आहे आपल्या फार्म हाऊसमध्ये. सो आज 10 तारीख आहे आणि आज पूजा आहे. तर आत्ताच जस्ट आम्ही आलो, मम्मी पप्पा पुढे आले होते आणि आता रांगोळी काढायचं चालू आहे. अजून पंडितजी आले नाहीत, ते आले की मग पूजा स्टार्ट होईल.
मोदीची नेलपेंट आणला मी शेतात.
आम्ही आता घरातून ना खाऊनच नाही आलो गडबडीत, कारण लवकर पोहोचायचं होतं म्हणून. मग आता येऊन इथं खायला आलोय. आणि शाबू आज का तर शनिवार आहे, पप्पांचा उपवास असतो, मग सगळे शाबूच खायला आलो.
नाश्त्याला.
या नाश्ता करायला.
येताना का
मला तर आता ना चाय प्यायची इच्छा झाली आहे फ्रेश.
दूध आणली की आपण करूया.
तर लास्ट टाइम आम्ही दूध आणलं नव्हतं, आज येताना अजयने एक पिशवी, म्हणजे घरामध्ये होत्या ना 2 दुधाच्या पिशव्या, तर अजयने पण एक आणली आणि त्याच्या आधी मम्मीने पण एक आणली होती, म्हणजे आता 1 लिटर दूध झाले. आणि तर आता येतात आपले पंडितजी आणि मग आपली पूजा करून घेऊ आणि मग जरासा बघूया. आज तर काय व्हिडिओचा सगळ्या कामातच दिवस गेला, त्यामुळे आज काय शूट झालाच नाही. मी आत्ता किती वेळानंतर आत्ता मी ब्लॉग शूट करते आणि कॉमेडी व्हिडिओचा मला वाटत नाही आज होईल, बघूया झालं तर झालं, नाही तर मग नेक्स्ट टाईम करू. आज मेन कारण आपलं पूजाचं होतं ना, त्यामुळे पूजा तेवढी करून घ्यायची आणि मग आपलं घरी जायचं. आणि लकीली आज पाऊस पण नाही आहे, सकाळपासूनच पाऊस नाही आहे, त्यामुळं आम्हाला असं भीती होती की पूजेच्या दिवशी पाऊस नको यायला, कारण आपलं कसं गाडीवर येणं जाणं म्हणजे भिजतंय, मग आवरून या परत भिजणार, त्यामुळं असं आम्ही हे वाटत होतं की पाऊस नाही यावं, तर तसंच झालं की पाऊस नाही आला आज. आणि अजून पण असं फ्रेश वातावरण आहे, सगळे एकदम पाऊस पडला असं काही नाही आहे. आणि आता इथे पोचलोय ना, मग पाऊस आला तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. आणि जाताना थोडा वेळ जरी थांबला एक अर्धा तास, तर आपण अर्ध्या तासात घरी पोचतोय. फक्त मिड टाईममध्ये आला आला तरी काही हरकत नाही. चला आता इथं अजय बसलाय आणि अजय आणि अनन्या पूजेला बसणार आहेत. चला आता आतमध्ये जाऊया आपण. विंचर की जरा विस्कटलेत खूप,
स्टाईल आहे बाबू बॅग स्टाईल, बाबू बॅग स्टाईल आहे.
विस्कटलेत बाबूबाई.
आरसा विसरला ना आपण आणायचं.
आरसा विसर, मोबाईलमध्ये बघून कर. मला कोणतरी साडीत घ्या म्हटलं, म्हणजे मी सेम अजयनं पण तेच विचारलं, आरसा आहे का, तर बरोबर आजच आपण आरसा विसरून आलोय. आपला मोबाईल जिंदाबाद आहे, मोबाईलमध्ये बघून मी तर काय आवरलंच नाही. साडी छान दिसायला लागली जरा, मला कोणत्या साडीत घ्या ना.
मम्मी साडी नाही घालत.
स्टार्ट होणार तर मम्मी सुराय हळदी.
ए काय चाललंय?
भारत माता की जय.
तर आज माझे चंगू मंगू कसे दिसत आहेत कमेंट करून नक्की सांगा. तसं तर तुम्ही विहान सियाला छान छान कमेंट्स करत असता, खूप सारं प्रेम करतात, त्याबद्दल thank you so much आणि असंच प्रेम करत राहा.
Bye bye.
तिकडे अतुलचा व्लॉग चालू आहे,
Bye bye.
इकडे ह्यांचा व्लॉग झालेला आहे. सगळे व्लॉगर असल्यामुळे एकमेकांचे व्लॉग एकमेकांच्या टकरवत असो, ते प्लीज एक्सक्यूज करावे. <laughs>
पण सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये वेगवेगळे टॉपिक असतात आणि वेगवेगळे एक नॉलेज असतं.
हां, फॉर एक्झाम्पल अजयच्या व्लॉगमध्ये बाहेरच्या शूटचा व्लॉग, अतुलच्या ह्याच्यामध्ये शेताचा, परत वेगवेगळी झाडं रोपं ते सगळ्या गोष्टींचा व्लॉग आणि माझ्या व्लॉगमध्ये फॅमिली म्हणजे घरातलं सगळं.
डिचिक ताना फॅमिली.
चला तर आता आपण पूजा घालणार आहे आणि आपले पंडितजी पण आलेले आहेत, तुम्हाला मागे दिसत असतील. आता लगेच आपण पूजा करूया, पूजेला बसूया आणि थोड्या वेळानंतर आता तुम्हाला भेटू.
आणि
आमचा विहान बघा किती छान दिसतोय.
चालतंय मग, राहू दे पसारा तिकडं.
तर
तेवढंच बोलायला एक टॉपिक भेटतो. पंडितजी पूजा मांडतात पण विहानला आता मी ओढून धरले तरी पण ऐकत नाही, सारखा तिकडेच पळतोय. म्हणजे सगळ्यांचीच गर्दी नको ना तिथं आणि पूजेच्या कामात हे नको, अडथळा नको यायला, म्हणून मी साईडला घेऊन बसली. ऐकत नाही, सारखं तिथंच आणि सियाला पण तिथंच उभं राहायचं. परत आणि घ्यायला जाते.
माझा.
नाही, कशाच करायचं
हा गॅस नाही त्यामुळे म्हणलं
सोडा.
नाही लागणार बा, वेचणार ते.
नाही हवाय ना.
असं ओळा अक्षता टाकायच्या दोनदा ओळा दोन्हीकडे देवाला टाकायच्या अक्षता, नारळाला टाकायच्या, दोनदा असं दोनदा करायचं.
असं टाकायचं बवाळायचं, असं टाकायचं वळ.
आणि
आणि लक्षात.
तदैव लग्नं सुनीं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैतव लक्ष्मी दैव स्मरामि लाभशेषां. एक चमचा खाली सोडा आणि एकदा नैवेद्य दाखवायचा. टेंगरे स्मरामि लाभस्तशां जयस्तशां कुतस्तशां पराजयां ताटाला. तदैव लग्नं सुनीं तदैव ताराबलं चंद्र आणि एकदा ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैव लक्ष्मी टेंगरे स्मरामि लाभस्तशां जयस्तशां कुतस्तशां. आता तुम्ही साखर त्यांना दोघांना द्या. हे द्या ताट माझ्या सोडा. खाऊ खाऊन टाका. बस. आणि एकदा कुंकूम लावला आपण तिथं महागणपती प्रिय सर्वोपचारार्थे वस्त्र वस्त्रार्थे चंद्रमामी खाली सोडा. आहार भक्षण भोजन नैवेद्यं प्रतिदान श्री सत्यनारायण देवता प्रियता. एक.
एवढा आहे असतंच भानी.
आता बरोबर थांबा तू.
एक थेट उठो.
बरोबर जवळ लागो ना. हा.
काढा आणि बोलू हात सिंगल सिंगल.
हा. बघ की, थांब थांब, खालीवर बघ की आधी हातून लाग ना.
बरोबर आहे.
हा.
करंगळी का अशी वर आहे एक साईड.
तशीच आहे माझी.
असं वाजतंय
जावा धुवा जा.
नाही, ते माझा हे असं प्रॉब्लेम आहे.
तुला. थांब थांब, सियाला एक हात लावायचा.
हात धुवा जावा आता जा, झालं.
सियाला कुठं लावायचं का नाही लावायचं मला? काय काय तिथं चाल.
त्या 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 चौकटीला चला.
हा हा, तिला घे सियाला या.
हा, त्या चौकटीला चला सिया.
या.
तर काय बघा, सियाला पण हात उठवायचा आहे.
लक्ष्मी आहे छोटी. हा, आता या. थांब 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 थांब.
थांब, दुसरा हात पण दोन्ही.
दोन्ही
ठीक आहे, दे कुंकू जवळ जवळ कर.
जवळ कर, जवळ जवळ. हा तो.
टेको.
ठीक आहे.
सगळा
हा, बरोबर बरोबर.
काढा हात. जय जय राम कृष्ण हरी.
हा धुवा.
ही मम्मी बघा.
चला तर आता संध्याकाळ झाली आणि जायची वेळ आली. 6 वाजलेत आणि आता आम्ही निघालोय. आणि विहान झोपला होता, ते झोप चांगली झाली मस्त. तोपर्यंत आम्ही जरा व्हिडिओ करून घेतले. हां गाईज, मी शेतात ऑलरेडी शेतातच आहे आपण आणि आता घरी जाणार आहे. आणि व्हिडिओ झाले आणि त्यानंतर विहान उठला, मग त्याला उठल्यानंतर खाऊ दिला आणि मग आता आम्ही निघालोय घरी. घरी जाऊन अजून स्वयंपाक पण करायचा आहे आम्हाला. आणि चला तर आता नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा तुम्हाला आणि इथले व्लॉग्स बघायला भेटतील. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.